Example twenty two, arrange the fractions seventeen upon eighteen, thirty one upon thirty six, forty three upon forty five, fifty nine upon sixty in the ascending order. तर इथे हे जे फ्रॅक्शन्स आहेत म्हणजे अपूर्णांक, हे अपूर्णांक आपल्याला असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज करायचे. आता हे जे नंबर आहे त्या नंबरवरून आपल्याला समजत नाही की कोणती संख्या मोठी, कोणता नंबर मोठा, कोणती संख्या लहान, कोणता नंबर लहान. आणि इथे आपल्याला कसं अरेंज करायचं, असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज करायचं आहे. असेंडिंग ऑर्डर म्हणजे काय, तर पहिल्यांदा स्मॉल नंबर लिहायचा आहे, मग त्याच्यापेक्षा थोडा मोठा, मग त्याच्यापेक्षा थोडा मोठा, आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा, आणि नंतर सगळ्यात बिगेस्ट नंबर लिहायचा आहे. बिगेस्ट नंबर आधी स्मॉलेस्ट नंबर लिहायचा आहे, मग नंतर बिगेस्ट नंबर लिहायचा आहे. तर इथे आपल्याला ह्याप्रमाणे हे अरेंज करायचं. तर हे कसं अरेंज करणार ह्याच्यावरून समजतं का आपल्याला की हा नंबर मोठा आहे, हा नंबर मोठा आहे, हा नंबर हा छोटा आहे, काही समजत नाही याच्यावरून. हे सगळे फ्रॅक्शन्स आहेत, याच्यामध्ये न्यूमरेटर आहे, डिनॉमिनेटर आहे, अंश आहे आणि छेद आहे. सतरा अंश आहे, अठरा छेद आहे. Seventeen is a seventeen is a numerator and eighteen is a denominator. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्यांचे छेद सारखे करून घ्यायचे. छेद म्हणजे न्यूमरेटर सारखे करायचे. इथे अठरा आहे, छत्तीस आहे, पंचेचाळीस आहे, साठ आहे. छेद सारखे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यांचा एल सी एम काढावा लागेल. L C M is a smallest common multiple or smallest number which is divisible by which is exactly divisible by eighteen, thirty six, forty five आणि सिक्स्टी. तर हा अशी ही संख्या आहे, लहानात लहान संख्या आहे की या संख्येला आठ, इथे आपण ज्याचा एल सी एम काढतो त्याचे अठरा, छत्तीस, पंचेचाळीस आणि साठ यांनी भाग जाईल. ही अशी संख्या आहे की ज्या संख्येला अठरा, छत्तीस, पंचेचाळीस, साठ यांनी भाग जाईल. तर एल सी एम काढण्यासाठी दोन मेथड आहे, फ्रॅक्शनल किंवा डिव्हिजन. तर आपण आता डिव्हिजन मेथडनी एल सी एम काढायचा. L C M of eighteen, thirty six, forty five आणि sixty. Eighteen, thirty six, forty five, sixty ह्याचा आपण आधी काय करतो, एल सी एम. म्हणजे का करतो एल सी एम, तर आपल्याला छेद सारखे करायचे त्याचे. छेद सारखे करून नंतर आपण ठरवू शकतो अंशावरून म्हणजे न्यूमरेटरच्या नंबरवरून की कोणती संख्या मोठी, कोणती संख्या लहान आहे, आणि मग आपण त्यानुसार असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज करू. इथं आपण एल सी एम काढतोय eighteen, thirty six, forty five आणि सिक्स्टीनचा. टू नाईन जा eighteen, two two into three into five into three into two, six into five into six, six into one eighty. L C M is one eighty. अठरा, छत्तीस, पंचेचाळीस, साठ ह्याचा लसावी म्हणजे एल सी एम किती आहे, एकशे ऐंशी. म्हणजे एकशे ऐंशी ह्या संख्येला अठरा, छत्तीस, पंचेचाळीस, साठ ह्या संख्येने पूर्ण भाग जातो. आता ह्या संख्या आपल्याला कशा लिहायच्या आहेत, सतरा छेदस्थानी अठरा, सेवन्टीन अपॉन एटीन. आपल्याला वन एटी इथे डिनॉमिनेटरला आणायचे, छेदस्थानी एकशे ऐंशी पाहिजे. तर आपल्याला अठराने कशाने मल्टिप्लाय करावं लागेल, फाईव्हनी, सेवन टेननी, into ten, eighteen into ten, one seventy divided by one eighty. मग thirty one upon thirty six, इथे आपल्याला thirty six into five, फाईव्हनी मल्टिप्लाय करायचे. जर आपण डिनॉमिनेटरला फाईव्हनी मल्टिप्लाय करणार असू तर न्यूमरेटरला पण फाईव्हनी मल्टिप्लाय करायचे. छेदस्थानी आपण पाचनी मल्टिप्लाय करतो का बरं? तर आपल्याला छेद हा एकशे ऐंशी आणायचा पाहिजे म्हणून आपण छत्तीसला पाचनी गुणलं तर छत्तीसला पाचनी गुणलं तर एकतीसला पण पाचनी गुणायचं. आता third forty three divided by forty five. आता फॉर्टी फाईव्हला कितीने मल्टिप्लाय करावं लागेल? फोरनी मल्टिप्लाय करावं लागेल. फॉर्टी फाईव्ह इंटू फोर. मग डिनॉमिनेटरला फोरनी मल्टिप्लाय केलं तर डि न्यूमरेटरला पण फोरनी मल्टिप्लाय करायचं आहे. चार त्रिक बारा, हाताला एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, एकशे ऐंशी. एकोणसाठ भागिले साठ, छेदस्थानी साठ, साही त्रिक अठरा. मग छेदाला तीनने आपल्याला गुणावं लागेल कारण एकशे ऐंशी येतील. मग छेदाला तीनने गुणलं तर अंशाला सुद्धा तीनने गुणायचे. आता एकोण एकोणसाठ एकोणसाठ गुणिले तीन बरोबर आजचाला एक पंधरा आणि एक नऊ सत्तावीस चाळीस दोन पंधरा सोळा सतरा एकशे ऐंशी. अशा ह्या संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत. एकशे सत्तर भागिले एकशे ऐंशी, एकशे पंचावन्न भागिले एकशे ऐंशी, एकशे बहात्तर भागिले एकशे ऐंशी आणि एकशे सत्याहत्तर भागिले एकशे ऐंशी. एकशे सत्तर भागिले एकशे ऐंशी, एकशे पंचावन्न भागिले एकशे ऐंशी आणि एकशे बहात्तर भागिले एकशे ऐंशी आणि एकशे सत्याहत्तर भागिले एकशे ऐंशी. आता ह्याच्या सगळ्यात लहान संख्या कोणती आहे आणि मोठी संख्या त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, तर सगळ्यात लहान संख्या ही आहे. मग ही आपण आधी लिहायची एकशे पंचावन्न भागिले एकशे ऐंशी, ही लहान आहे. ह्याच्यानंतर मोठी संख्या कोणती आहे तर एकशे सत्तर, एकशे सत्तर भागिले एकशे ऐंशी. ह्याच्यापेक्षा मोठी संख्या एकशे बहात्तर भागिले एकशे ऐंशी आणि नंतर एकशे सत्याहत्तर भागिले एकशे ऐंशी. आता एकशे पंचावन्न भागिले एकशे साठ म्हणजे ही संख्या कोणती आहे? एकशे पंचावन्न भागिले एकशे साठ ही आहे एकतीस, एकतीस भागिले छत्तीस, thirty one upon thirty six, ही सगळ्यात लहान संख्या आहे. त्याच्यानंतर seventeen upon eighteen less than, नंतर forty three upon forty five, forty three upon forty five less than forty nine upon thirty six. आता हे जे आपण अरेंज केले, सगळ्यात मोठी, सगळ्यात लहान, सगळ्यात सगळ्यात लहान, सगळ्यात इकडे मोठी, ही सगळ्यात लहान संख्या आहे. त्याच्यानंतर ही लहान आहे, ही ह्याच्यापेक्षा ही मोठी आहे, ह्याच्यापेक्षा ह्या संख्येपेक्षा ही संख्या मोठी आणि सर्वात मोठी संख्या ही आहे. तर ह्या ऑर्डरला काय म्हणायचं? असेंडिंग ऑर्डर. ह्या ऑर्डरला म्हणायचं असेंडिंग ऑर्डर, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जायचं आपल्याला, लहान्या संख्येकडून मोठ्या संख्येकडे. चिन्ह कसं दिले बघा, हे असं चिन्ह द्यायचं आहे. जी मोठी संख्या आहे त्याच्याकडे दोन असे हे आले पाहिजेत. ॲन्सर.
नुसतं ह्या संख्येकडे बघून आपल्याला ठरवता नाही आलं की कोणती संख्या मोठी आणि कोणती लहान आहे. मग त्यासाठी आपण आधी काय केलं, अठरा, छत्तीस, पंचेचाळीस, चाळीस हे साठ ह्या संख्येचा आपण लसावी काढला. लसावी का काढला तर आपल्याला पटकन समजेल की कोणती संख्या मोठी आहे. लसावी जर सारखा असेल, लसावी म्हणजे छेद सारखा असेल तर त्यावरून आपण संख्या ठरवू शकतो कोणती लहान आणि कोणती मोठी. तर छेद सारखे करण्यासाठी आपण लसावी काढला. लसावी आला एकशे ऐंशी. मग आता छेदस्थानी एकशे ऐंशी जर आणायचे असतील प्रत्येक संख्येच्या तर आपल्याला विचार करावा लागेल की अठराला कितीने गुणल्यावर एकशे ऐंशी येणार आहे, तर अठराला दहाने गुणल्यावर एकशे ऐंशी येणार आहे. जर तुम्ही छेदाला दहाने गुणलं तर अंशाला पण कितीने गुणणार, दहाने गुणायचे. मग सतरा गुणिले दहा एकशे सत्तर ही एक संख्या झाली. आता परत ह्याचा छेद आपल्याला किती करायचा, एकशे ऐंशी. मग एकशे ऐंशी केव्हा होऊ शकतो, तर एकशे ऐंशीला छत्तीसने भाग दिला तर उत्तर काय येणार आहे, पाच. म्हणजे छत्तीस गुणिले पाच केल्यावर एकशे ऐंशी येणार आहेत. मग जर छेदाला पाचने गुणल्यावर एकशे ऐंशी येतं, जर छेदाला आपण पाचने गुणलं तर अंशाला पण पाचने गुणायचे, म्हणून एकतीस गुणिले पाच एकशे पंचावन्न आले. मग ही दुसरी संख्या आली. तसंच इथे आपण केले पंचेचाळीसला चारने गुणल्यावर एकशे ऐंशी येणार. आता इथे चारच का काढले आपण, तर आधी काय करायचं आहे, अंदाजा लावायचा, नाही तर एकशे ऐंशीला चारने भाग देऊन बघायचं. एकशे ऐंशी भागिले चारने पंचेचाळीस, पंचेचाळीसने भाग द्यायचा आपल्याला, एकशे ऐंशी भागिले पंचेचाळीस, कारण आपल्याला कशाने गुणायचं माहीत नाही. तर असं जर गुणलं आपण मग पंचेचाळीसचा जर पाढा लिहिला, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, नंतर पंचेचाळीस तरी एकशे पस्तीस आणि पंचेचाळीस चोक एकशे ऐंशी, म्हणजे पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस चोक एकशे ऐंशी, म्हणजे पंचेचाळीसला चारने गुणल्यावर एकशे ऐंशी उत्तर येतं. मग छेदाला आपण चारने गुणलं मग एकशे ऐंशी उत्तर आलं. मग छेदाला गुणलं तर अंशाला पण चारने गुणायचं आहे, इथे उत्तर आलं एकशे बहात्तर. तसंच साठ गुणिले तीन, साहित्रिक अठरा आपल्याला माहिती आहे, इथे सोपं आहे, आपल्याला लगेच लक्षात येतं की साठला किती गुणल्यावर एकशे ऐंशी येणार आहे. मग इथे एकशे ऐंशीला साठने भाग घालायची गरज नाही, आपल्याला लक्षात येतं. काही काही गोष्टी आपल्याला लगेच लक्षात येत असतात. मग साठ गुणिले तीन एकशे ऐंशी, जर छेदाला तीनने गुणलं तर अंशाला पण आपण तीनने गुणले एकशे सत्तर सतरा सत्याहत्तर उत्तर आलं. तर मग आता ह्या संख्या आपण इथं अशा मांडून घेतल्या. मग त्याच्यावरून आता काय ठरवलं की कोणती लहान आहे सगळ्यात बघितलं तर इथे एकशे पंचावन्न आहे. अंश बघायचा, आता अंश न्यूमरेटरच्या नंबर्स बघायचे, तर न्यूमरेटरला इथे one hundred and fifty five आहे, तर this is smallest number, therefore this number is this fraction is small. नंतर ह्या पद्धतीने आपण अरेंज केलं. आणि ही संख्या म्हणजे कोणती आहे, ही संख्या म्हणजे ही आहे एकतीस भागिले छत्तीस, म्हणून आधी ते ही लिहिली. एकशे सत्तर भागिले एकशे ऐंशी म्हणजे कोणती संख्या आहे, सतरा भागिले अठरा, म्हणजे ही इथे लिहिली. आणि त्याप्रमाणे आपण मग पटकन उत्तर काढलं.